Neral Chinchali येथील श्री दत्त मंदिर येथे 28वी श्री गुरुदत्त जयंती उत्सव सोहळ्यानिमित्ताने सामाजिक कार्यकर्ते तसेच नेरळ रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष संदीप म्हसकर यांच्या माध्यमातून श्री गुरुदत्त मंडल चिंचाली यांना मंदिरासाठी साऊंड सिस्टीम भेट देण्यात आली. या प्रसंगी मंडलाच्या वतीने संदीप म्हसकर यांचे आभार व्यक्त करण्यात आले.
मी संदीप म्हसकर. आज आपण नेरळ येथील दत्त मंदिर येथे आहोत, चिंचाळी येथील. आज या मंदिरासाठी आपण ही म्युझिक सिस्टम दिलेली आहे. सदर म्युझिक सिस्टीमची या मंदिराला गरज होती असं अध्यक्ष आपल्याला नरेंद्र बाबा हजारे यांनी सांगितलं, तर आपण त्या मंदिरासाठी ती म्युझिक सिस्टीम दिलेली आहे. यापुढे पण आपण जे काही ते सहकार्य लागेल ते करू. या मंदिराशी तसं आमचं ऋणानुबंध पूर्वीपासून, फार पूर्वीपासून आहे. सदर मंदिराची असलेली जागा ही माझ्या वडील तिथेशी काही व्यवसाय करत होते, तिथे घर बांधलेलं होतं, त्याच्यातली होती जागा. आणि ह्या मंदिराचे इथे खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम करतात. गेले 1997 स्थापना झालेली, पूर्वीपासून इथे खूप चांगल्या प्रकारचे कार्यक्रम होतात आणि पुढे पण इथे चांगले चांगले कार्यक्रम घडत जातील अशी आशा बाळगतो. आणि पुढे पण काय कोणत्या गोष्टीचं सहकार्य लागलं मी करायला तयार.